इंद्रायणीचं पसायदान, दिनांक 7 डिसेंबर. आधी विडंबन मग कविता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. आपलं जगणं म्हणजे बरेचदा आपण आपल्या जीवनाचं केलेलं विडंबन असतं. हे विडंबन आपल्यातल्या किंचित कवित्वाची अभिव्यक्ती असते. आपल्यातलं कवित्व जरा थोडं वाढलं की छान कविता जमते. हे कवित्व जरा थोडं अधिक वाढलं की एखाद्या कवीची क्षमा कंसात मागून त्याच्या गाजलेल्या कवितेला वाजवण्यासाठी झक्कास विडंबन करता येतं. बरेचदा हे विडंबन मूळ कवितेपेक्षाही सरस आणि सुरस होतं, कारण कवितेला न गवसलेलं वास्तव विडंबनाला गवसलेलं असतं. विडंबन ही वास्तवाची परिभाषा असते. विडंबनातलं वास्तव आदर्शाचा तिरकस शोध घेत असतं. स्वतःच्या कवितेचं विडंबन आजपर्यंत कुणी केलेलं मला तरी आढळलेलं नाही. तसा युगप्रवर्तक स्वविडंबनकार व्हावं असं आत्तापर्यंत कुणाच्या डोक्यात कसं आलं नाही? खरं तर एव्हाना स्वविडंबन हा काव्यप्रकार जुना व्हायला हवा होता, पण तो अजून जन्मालाच आलेला नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. वेळ कधीच जात नसते. आयुष्याची अंतिम घटिका संपल्यावरही गेलेल्याबद्दल राहिलेले म्हणत असतात, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःच्या कवितांचं विडंबन केल्यावर स्वविडंबनकाराला फार मोठा वाङ्मयीन फायदा होणार आहे. तो म्हणजे स्वतःची क्षमा कंसात मागण्याची गरज पडणार नाही. स्वविडंबनाचा हा नवा प्रकार सुचण्याचं कारण मराठीचे श्रेष्ठ भावकवी भा. रा. तांबे यांची कविता. हे विधान ज्यांना अचाट वाटत असेल त्यांनी मला कंसात आणि कंसाबाहेर क्षमा करावी. भा. रा. तांबे यांची कविता म्हणजे कधीही न रिकामा होणारा कमळांच्या द्रोणांचा मधुघट असं त्यांच्या आजच्या स्मृतिदिनीच नव्हे तर नेहमीच बोललं जातं. त्यांची पुंगीवाला ही कविता का दुर्लक्षित राहावी हा कुणालाही न पडलेला प्रश्न मला पडतो आहे. ज्याला हा प्रश्न पडला असेल त्यांनी माझ्या सुरात सूर मिसळावा. पुंगीवाला ही तांबे यांची कविता रॉबर्ट बाउनिंग यांच्या पाईड पायपर या इंग्रजी कवितेवर बेतलेली 23 कवितांची गुंफण असलेली सलग दीर्घ कविता होय. ह्या कवितेचा आत्मा आणि शरीर भारतीय आहे. या उंदरांनो या रे या, सही परिवाराची सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. ही कविता वाचल्यावर कुणीही म्हणेल, मजेदार विडंबन आहे हे भा. रा. तांबे यांच्या या बालांनो या रे या ह्या कवितेचं. कुणी केलंय हे विडंबन? इथेच खरी मजा आहे. पुंगीवाला ह्या दीर्घ कवितेत या उंदरांनो ही 11वी कविता आहे, तर या बालांनो ही 19वी कविता आहे. पुंगीवाला ही तांबे यांची अफलातून कविता वाचल्यावर एक वाङ्मयीन प्रश्न निर्माण होतो. तांबे यांच्या हा वास्तवाकडून आदर्शाकडे जाणारा काव्यप्रवास की आधी विडंबन आणि मग कविता असा नव्या काव्यप्रकार?
तांबे ह्यांच्या कवितेमध्ये असाही मिश्किल मधुघट आढळतो. दिनांक 7 डिसेंबर 1941ला भा. रा. तांबे ह्यांचं निधन झालं, पण त्यांनी आपल्यासाठी ठेवलेले कवितांचे मधुघट अमृतघट झालेले आहेत.